जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. मी सुचेता सुचेता विजयकुमार भिसे, शिवशंभू स्वराज्य संघटना महाराष्ट्र राज्य प्रेरित रणरागिणी ग्रुप महाराष्ट्र राज्याची अहमदनगर युवती जिल्हाध्यक्षा. गेले काही दिवसांपासून तुम्ही सर्वजण पाहत असाल, शिवधर्म फाउंडेशनच्या दीपक अण्णा काटे यांच्या नेतृत्वाखाली एक लढा चालू केलेला आहे. आता तो लढा कशासाठी आहे, तर साबळे आणि वाघिरे या कंपनीच्या नवीन उत्पादनासंबंधी हा लढा आहे. यांनी एक उत्पादन असं काढलं आहे की छत्रपती संभाजी महाराज यांचं नाव वापरून ते एक व्यसनी पदार्थ विकतात. तो व्यसनी पदार्थ म्हणजे संभाजी बिडी. अहो, ज्या राजाला साध्या सुपारीच्या खांडाचं सुद्धा व्यसन नव्हतं आणि त्याच राजाचं नाव वापरून तुम्ही बिडी विकत आहात. खरं तर हा फक्त आपल्या महाराजांचा अपमान नाही, आपल्या संपूर्ण महाराष्ट्राचा, देशाचा अपमान आहे. आणि यासाठी हाच अपमान खपून घेतला जाणार नाही हे सर्व जगाला समजावून सांगण्यासाठी दीपक अण्णा काटे यांनी एक आंदोलन सुरू केलेलं आहे. काल दिनांक 4 सप्टेंबर 2020 पासून पुरंदर किल्ल्याच्या पायथ्याशी, म्हणजे छत्रपती संभाजी महाराज यांच्या जन्मस्थानाच्या पायथ्याशीच हा लढा सुरू झालेला आहे. इथे दीपक अण्णा काटे यांच्यासोबतच शिवधर्म फाउंडेशनचे काही मुख्य व्यक्ती, त्याचबरोबर आपल्या शिवशंभू स्वराज्य संघटनेचे राजदादा तपसे यांनी आमरण उपोषणाला सुरुवात केली आहे. इथेच नाही तर महाराष्ट्रातील कित्येक जिल्ह्यांमध्ये या उपोषणाला सुरुवात झालेली आहे. आणि या उपोषणाला, या छत्रपती संभाजी महाराजांचं नाव बदलण्याच्या या लढ्याला मी शिवशंभू स्वराज्य संघटना आणि रणरागिणी ग्रुप या दोन्ही ग्रुपच्या माध्यमातून मी जाहीर पाठिंबा देते. छत्रपती संभाजी महाराज किंवा छत्रपती शिवाजी महाराज यांच्या नावाचा गैरवापर कुठेही केलेला खपवून घेतला जाणार नाही आणि याची प्रचिती महाराष्ट्रालाच नव्हे तर संपूर्ण जगाला या लढ्यातून आम्ही देणार आहोत. यासाठी सर्वांनी सपोर्ट करा. आपल्या सर्वांच्या सपोर्टनी हा लढा अधिक मजबूत होईल आणि आपल्या छत्रपती संभाजी महाराजांच्या नावाचा जो गैरवापर बिडीच्या नावावर केला जातोय ना, तो लवकरात लवकर बदलायला मदत होईल. त्यासाठी चला तर मग सर्वजण सोशल मीडियाच्या माध्यमातून या लढ्यात सहभागी होऊया. प्रत्येक ठिकाणी सोशल मीडियाच्या माध्यमातून आपण संभाजी बिडी विरोधात निषेध जाहीर करून आपण या लढ्याला सपोर्ट करूया. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभू.